नमो बुद्धाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपले spiritual lord Buddha चॅनलवरती. Spiritual Lord Buddha channel आपल्यासाठी घेऊन येत आहे भगवान बुद्धांच्या कथा, तथागत गौतम बुद्धांच्या जीवनावरील प्रेरक कथा, ज्या कथांपासून प्रेरणा घेऊन आपण आपले जीवन बदलून टाकू शकता. भूतकाळाचे ओझे सोडून द्या. आपलं जीवन हे ओझं वाढवू शकते. आपल्याला आपल्या भूतकाळातील आठवणी, चुका, अपयशांशी संबंधित नकारात्मक भावनांना सोडून देणं शिकावं लागेल. जेव्हा आपण भूतकाळातील नकारात्मकता सोडून देतो, तेव्हा आपण आपला वर्तमान आणि भविष्य चांगलं बनवू शकतो. भूतकाळाच्या ओझ्याला सोडणं कठीण असू शकतं, परंतु हे आवश्यक आहे. यासाठी आपण स्वतःला क्षमा करणं, स्वतःला स्वीकारणं आणि पुढं जाण्यासाठी तयार राहणं हे गरजेचं आहे. आत्मस्वीकार आणि आत्मप्रेम आपल्याला भूतकाळाच्या ओझ्यातून मुक्त करण्यास मदत करतात. पुढील मुद्द्यांवरून तुमच्या लक्षात येईल की आपल्याला भूतकाळातील ओझ्यातून मुक्त कसे होता येईल. वर्तमानात लक्ष केंद्रित करणं. वर्तमानात लक्ष केंद्रित करणं आपल्याला आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा पूर्ण लाभ घेण्यास मदत करतं. जेव्हा आपण वर्तमानात जगतो, तेव्हा आपण आपल्या सर्व कार्यांना पूर्णतेसह करतो आणि यामुळे आपल्याला समाधान आणि यश मिळतं. वर्तमानात लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण ध्यान आणि मनन यासारख्या तंत्रांचा अभ्यास करणं आवश्यक आहे. हे तंत्र आपल्याला मन शांत करण्यास आणि वर्तमान क्षणात पूर्णपणे उपस्थित राहण्यास मदत करतात. भविष्यासाठी योजना करणं. भविष्यासाठी योजना करणंही तितकंच महत्त्वाचं आहे जितकं की वर्तमानात जगणं. जेव्हा आपण आपल्या भविष्याची योजना करतो, तेव्हा आपण आपल्या लक्ष्यांना स्पष्ट करतो आणि त्यांना प्राप्त करण्यासाठी योजना बनवतो. भविष्यासाठी योजना करताना आपल्याला आपल्या मागील अनुभव आणि शिकवणींचा वापर करणं आवश्यक आहे. आपल्या योजना वास्तववादी आणि प्राप्त करण्यायोग्य असाव्यात. यासाठी आपल्याला आपल्या वेळेचा आणि साधनांचा योग्य वापर करणं आवश्यक आहे.
मेहनत आणि समर्पण. यश मिळविण्यासाठी मेहनत आणि समर्पण आवश्यक आहे. मेहनत न करता आपण आपल्या लक्ष्यांना प्राप्त करू शकत नाही. आपल्याला आपल्या कार्यांमध्ये पूर्ण निष्ठा आणि समर्पणासह मेहनत करणं आवश्यक आहे. मेहनत आणि समर्पण आपल्याला आपल्या स्वप्नांना साकार करण्याची शक्ती देतात. आपल्याला आपल्या कामात सातत्य राखलं पाहिजे आणि आपल्या प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग केला पाहिजे. हे आपल्याला आपल्या लक्ष्यांपर्यंत पोहोचण्यास मदत करतात. आत्मप्रेरणा. आत्मप्रेरणा आपल्याला आपल्या कठीण काळातही पुढे जाण्याची शक्ती देते. जेव्हा आपण स्वतःला प्रेरित करतो तेव्हा आपण आपल्या सर्व आव्हानांचा सामना करण्यासाठी तयार असतो. आत्मप्रेरणेसाठी आपल्याला आपल्या लक्ष्यांना लक्षात ठेवलं पाहिजे आणि हे समजलं पाहिजे की आपली मेहनत आणि समर्पण आपल्याला यशाच्या दिशेने नेतील. आपण आपल्या स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे आणि आपल्या क्षमतांना ओळखलं पाहिजे. समाजसेवा आणि परोपकार. समाजसेवा आणि परोपकार आपलं जीवन अधिक सार्थक बनवतात. जेव्हा आपण इतरांची मदत करतो आणि समाजाच्या कल्याणासाठी काम करतो तेव्हा आपल्याला आत्मसमाधान आणि आनंद मिळतो. समाजसेवेमुळं आपल्याला हेही शिकायला मिळतं की वेळ किती मौल्यवान आहे आणि आपल्याला आपल्या वेळेचा योग्य उपयोग केला पाहिजे. इतरांची मदत करून आपण आपल्या जीवनाला सकारात्मक दिशेने पुढे नेत असतो. आरोग्याचं महत्त्व. आरोग्य आपल्या जीवनाचं सर्वात महत्त्वाचं अंग आहे. आपल्या आरोग्याशिवाय आपण आपल्या जीवनाचा योग्य उपयोग करू शकत नाही. म्हणूनच आपल्याला आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. नियमित व्यायाम, संतुलित आहार, पुरेशी झोप आणि तणाव व्यवस्थापन आपल्या आरोग्याला जपण्यासाठी आवश्यक आहेत. आपल्याला आपल्या वेळेचा एक भाग आपल्या आरोग्यासाठी समर्पित केला पाहिजे. ज्ञान आणि शिक्षण. ज्ञान आणि शिक्षण आपल्या जीवनाला सुधारण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात.
शिक्षण आपल्याला फक्त आपल्या लक्ष्यांना प्राप्त करण्यास मदत करत नाही, तर ते आपल्या दृष्टिकोनालाही विस्तृत बनवतं. आपल्याला सतत शिकत राहण्याची प्रक्रिया अंगीकारली पाहिजे आणि आपल्या ज्ञानाला वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्ञानाच्या प्रती आपली जिज्ञासा आपल्याला आपल्या जीवनात यश आणि समाधान मिळवून देते. सकारात्मक संबंध. सकारात्मक आणि निरोगी संबंध आपल्या जीवनाला आनंददायी बनवतात. आपल्याला आपल्या कुटुंब, मित्र आणि सहकाऱ्यांशी चांगले संबंध बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सकारात्मक संबंध आपल्याला भावनिक समर्थन आणि आनंद देतात. आपल्याला आपल्या संबंधांना मजबूत बनवण्यासाठी वेळ आणि प्रयत्न खर्च केला पाहिजे. आत्मसंवर्धन. आत्मसंवर्धन म्हणजेच आपण स्वतःला सतत सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला आपल्या क्षमतांना ओळखलं पाहिजे आणि त्यांना विकसित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आत्मसंवर्धनामुळे आपण आपल्या जीवनात नवी उंची गाठू शकतो. यासाठी आपल्याला आपल्या कमजोरींना ओळखून त्यांना दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. गेलेली वेळ परत येत नाही ही म्हण आपल्याला शिकवते की आपल्याला आपल्या वेळेचा योग्य उपयोग केला पाहिजे आणि आपला वर्तमान सुधारला पाहिजे. भूतकाळातील चुकांपासून शिकून आपल्याला आपल्या भविष्याला उज्ज्वल बनवण्यासाठी कठोर मेहनत केली पाहिजे. सकारात्मक दृष्टिकोन अंगीकारणं, लक्ष्य निर्धारण, शिस्त आणि वेळ व्यवस्थापन हे सर्व घटक आपल्याला आपल्या जीवनात यश मिळविण्यासाठी मदत करतात. आपल्याला आपल्या प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग केला पाहिजे आणि आपल्या जीवनाला एक नवीन दिशा दिली पाहिजे. मनुष्याच्या जीवनात वेळेचं अत्याधिक महत्त्व आहे. वेळेचा प्रवास सतत चालू राहतो आणि तो कधीच परत येत नाही. गेलेली वेळ परत येत नाही ही म्हण आपल्याला हाच धडा शिकवते की आपल्याला आपल्या वर्तमानाचा योग्य उपयोग केला पाहिजे, कारण जो वेळ गेलेला आहे तो पुन्हा कधीच परत येणार नाही. हे विचार आपल्याला आपला वर्तमान आणि भविष्य योग्य दिशेने पुढे नेण्यासाठी प्रेरित करतात. वेळ संसारातील सगळ्यात मौल्यवान साधन आहे. ही एक अशी गोष्ट आहे जी कधीच थांबत नाही, कधीच परत येत नाही.
सर्वांना समान प्रमाणात वेळ मिळतो, परंतु त्याचा योग्य उपयोगच आपल्याला यशस्वी बनवतो. वेळेचा योग्य उपयोग केल्याने आपण आपल्या लक्ष्यांना प्राप्त करू शकतो आणि आपल्या जीवनाला एक नवीन दिशा देऊ शकतो. वेळेचं महत्त्व समजण्यासाठी आपल्याला हे जाणून घ्यावं लागेल की प्रत्येक क्षण किती महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येक सेकंद, प्रत्येक मिनिट आपल्या जीवनाचा भाग असतो आणि त्याला गमावण्याचा अर्थ आहे की आपण आपल्या जीवनाचा तो भाग व्यर्थ घालवलेला आहे. वेळेची किंमत समजून घेणारेच व्यक्ती आपल्या जीवनात यशस्वी होतात. भूतकाळातील चुका. गेलेल्या वेळेत आपण केलेल्या चुकांमुळे आपल्याला शिकायला मिळतं. आपल्याला आपल्या चुकांपासून शिकावं लागतं आणि त्यांना पुनरावृत्तीपासून टाळलं पाहिजे. भूतकाळातील चुका म्हणजे आपण अपयशी झालो असं नाही, तर त्या आपल्याला कसं सुधारावं हे शिकवतात. भूतकाळातील चुका आपल्याला शिकवतात की आपल्याला कसं आपल्या भविष्याला सुधारावं लागेल. जर आपण आपल्या चुकांपासून शिकत नाही तर आपण वारंवार त्याच चुकांची पुनरावृत्ती करतो आणि यामुळे आपला वेळ व्यर्थ होतो. म्हणूनच महत्त्वाचं आहे की आपण आपल्या चुकांचं विश्लेषण करून त्यापासून योग्य धडा घेतला पाहिजे. वर्तमानाचा योग्य उपयोग. गेलेली वेळ परत येत नाही या म्हणीचा मूळ सारांश आहे की आपल्याला आपल्या वर्तमानाचा योग्य उपयोग केला पाहिजे. जो वेळ गेलेला आहे तो आपण परत आणू शकत नाही, परंतु आपल्याजवळ आजचा दिवस आहे ज्याला आपण आपल्या पद्धतीनं सुधारू शकतो. आपल्याला आपल्या आजच्या दिवसाचा योग्य उपयोग केला पाहिजे, जेणेकरून आपले भविष्य उज्ज्वल होईल. वर्तमानात जगण्याचा अर्थ आहे की आपल्याला प्रत्येक क्षणाचा पूर्ण आनंद घ्यावा आणि त्याचा योग्य वापर करावा. आपल्याला आपल्या सर्व समस्यांना आणि चिंतांना बाजूला ठेवून आपल्या कार्यावर लक्ष केंद्रित करावं लागतं. भविष्याचं नियोजन. भविष्याचं नियोजन करणं म्हणजे आपल्याला आपल्या उद्दिष्टांचा निर्धारण करणं आणि त्यांना प्राप्त करण्यासाठी योजना बनवणं. भविष्यातील योजनांमुळे आपल्याला आपल्या मार्गदर्शनाची दिशा मिळते आणि आपल्याला आपलं जीवन सुधारण्याची संधी मिळते.
भविष्यातील योजना बनवताना आपल्याला आपल्या मागील अनुभव आणि शिकवणींना ध्यानात घेतलं पाहिजे. आपल्या योजना वास्तववादी आणि प्राप्त करण्यायोग्य असाव्यात. योजनांची अंमलबजावणी करताना आपल्याला धैर्य आणि संयम ठेवणं आवश्यक आहे. यामुळे आपल्याला आपल्या लक्ष्यांपर्यंत पोहोचण्यास मदत मिळते. अनुशासन आणि वेळेचं व्यवस्थापन. अनुशासन आणि वेळेचं व्यवस्थापन आपल्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. जेव्हा आपण अनुशासनाचं पालन करतो तेव्हा आपण आपल्या सर्व कार्यांना निर्धारित वेळेत पूर्ण करू शकतो. यामुळे आपल्याला आपला वेळ योग्य प्रकारे व्यवस्थापित करण्यास मदत मिळते. वेळेचं व्यवस्थापन केल्याने आपल्याला आपल्या जीवनाचं अधिक नियंत्रण मिळतं आणि आपल्याला आपले सर्व कार्य योग्य प्रकारे पार पाडता येतात. अनुशासन आणि वेळेचं व्यवस्थापन आपल्याला यशस्वी जीवनाच्या दिशेने नेतात. तात्पर्य, गेलेली वेळ परत येत नाही या म्हणीचा सारांश आहे की आपल्याला आपल्या जीवनाचा प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग केला पाहिजे. भूतकाळातील चुकांपासून शिकून आपल्याला आपल्या वर्तमानाचा योग्य वापर केला पाहिजे, जेणेकरून आपले भविष्य उज्ज्वल होईल. अनुशासन, वेळेचं व्यवस्थापन, आत्मप्रेरणा, मेहनत, समर्पण, समाजसेवा, आरोग्य, ज्ञान आणि सकारात्मक संबंध हे सर्व घटक आपल्याला आपल्या जीवनात यश मिळविण्यासाठी मदत करतात. आपल्याला आपल्या प्रत्येक क्षणांचं महत्त्व ओळखून त्याचा योग्य वापर केला पाहिजे. गेलेली वेळ परत येत नाही, म्हणूनच आपल्याला आपल्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व ओळखलं पाहिजे आणि आपण आपलं जीवन सुधारण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. गेलेला काळ आपल्या जीवनातील ओझं वाढवू शकतो. आपल्याला आपल्या भूतकाळातील आठवणी, चुका आणि अपयशांशी संबंधित नकारात्मक भावनांना सोडून देणं शिकावं लागतं. जेव्हा आपण भूतकाळातील नकारात्मकता सोडून देतो तेव्हा आपण आपला वर्तमान आणि भविष्य चांगलं बनवू शकतो. भूतकाळाच्या ओझ्याला सोडणं कठीण असू शकतं, परंतु हे आवश्यक आहे. यासाठी आपण स्वतःला क्षमा करणं, स्वतःला स्वीकारणं आणि पुढं जाण्यासाठी तयार राहणं गरजेचं आहे. ते कसे हे आपण बघूया पुढील कथेतून.
एका सुंदर गावात एक तरुण मुलगा राहायचा. त्याचे नाव होते विवेक. विवेक हुशार होता, पण त्याला वेळेचे महत्त्व समजत नव्हते. तो नेहमीच आपले काम पुढे ढकलत असे आणि तातडीच्या कामांमध्ये उशीर करत असे. मित्रांसोबत खेळणे, उशिरापर्यंत झोपणे आणि अभ्यास टाळणे ह्याच गोष्टींमध्ये तो रमला होता. विवेकचे वडील नारायण एक अनुभवी आणि समजूतदार माणूस होते. त्यांनी आपल्या मुलाला वेळेचे महत्त्व शिकविण्यासाठी एक योजना आखली. एके दिवशी नारायण विवेकला घेऊन गावाच्या जवळच्या नदीकाठी गेले. त्यांनी विवेकला शांत बसायला सांगितले आणि स्वतः नदीच्या पाण्याकडे बघत राहिले. नारायण म्हणाले, विवेक, हे पाणी बघ, ते कसे सतत वाहत आहे. हे पाणी एकदा गेले की परत येत नाही. वेळ ही ह्याच पाण्यासारखी असते. विवेकने विचारले, म्हणजे? नारायणने सांगितले, आपली प्रत्येक क्षणाची किंमत आहे. जर आपण वेळ वाया घालवली तर ती कधीच परत येणार नाही. तुला लक्षात आहे का, गेल्या महिन्यात तुझ्या परीक्षा होत्या आणि तू अभ्यास पुढे ढकलून खेळात रमला होतास. त्याचे परिणाम कसे झाले? विवेकने मान खाली घातली आणि म्हणाला, हो बाबा, माझे गुण फारच कमी आले. नारायण म्हणाले, विवेक, तुला एक गोष्ट सांगतो. खूप वर्षांपूर्वी एक तरुण व्यापारी होता. त्याचे नाव रमेश. रमेश अतिशय मेहनती आणि हुशार होता. त्याने आपल्या कष्टाने बरेच पैसे कमावले होते, पण त्याला वेळेचं योग्य नियोजन येत नव्हते. तो आपल्या कामात इतका बुडाला की त्याला कुटुंब आणि मित्रांसाठी वेळ देणे तो विसरला. त्याचे बालपणाचे मित्र त्याच्याशी भेटायचे, पण तो नेहमीच त्यांना वेळ देऊ शकत नसे. एक दिवस त्याचे एक जवळचे मित्र त्याला भेटायला आले. ते खूपच दुःखी होते आणि म्हणाले, रमेश, तुझ्याशी बोलण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केला, पण तू नेहमीच व्यस्त असतोस. आम्हाला तुझी खूप आठवण येते. रमेशला तेव्हा समजले की त्याने आपल्या कष्टामुळे कितीतरी महत्त्वाचे क्षण गमावले होते. त्याने विचार केला की आपण वेळेचा सदुपयोग केला पाहिजे आणि प्रत्येक क्षणांचा आनंद घेतला पाहिजे. पण तोवर खूप उशीर झाला होता. त्याचे मित्र आता त्याच्याशी जवळीक राखणे बंद केले होते. विवेकने आपल्या वडिलांचे शब्द ऐकले आणि त्याला आपली चूक उमगली.
त्याने ठरवले की आता तो आपला वेळ व्यवस्थित नियोजन करून वापरेल आणि प्रत्येक क्षणाचा आदर करेल. त्या दिवसापासून विवेकने आपली सवय बदलली. तो आता रोज वेळेवर उठायचा, नियोजन करून अभ्यास करायचा आणि आपल्या कुटुंबियांसोबत वेळ घालवायचा. त्याच्या मेहनतीमुळे त्याचे गुण सुधारले आणि त्याचे मित्रही त्याच्यावर खुश होते. या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळते की वेळ एक अमूल्य संपत्ती आहे. एकदा गेलेली वेळ परत येत नाही. म्हणूनच प्रत्येक क्षणाचे महत्त्व ओळखून त्याचा योग्य उपयोग करणे आवश्यक आहे. वेळ हा खूप मौल्यवान आहे. एकदा निघून गेलेली वेळ ही परत येत नाही. त्यामुळे वेळेचा नेहमी सदुपयोग केला पाहिजे. जे लोक आपल्या जीवनामध्ये वेळेचा योग्य वापर करतात तेच लोक त्यांच्या जीवनामध्ये यशस्वी होतात. त्यांना कधीही पश्चाताप करावा लागत नाही. काही लोक वेळेचे महत्त्व समजून घेत नाहीत. जे लोक वेळेचा योग्य वापर करीत नाहीत त्यांचे कोणतेही काम वेळेवर झालेले आपल्याला पाहायला मिळत नाही. जेव्हा उठण्याची वेळ होते तेव्हा ते झोपतात आणि जेव्हा झोपण्याची वेळ होते तेव्हा ते जागे राहतात. सकाळी जरी झोपेतून जागे झालेच तरीही अंथरुणात काही तास पडून राहतात. दिवसभर गप्पा गोष्टी केल्यानंतर त्यांच्याकडे जो वेळ वाचतो तो वेळ ते दुसऱ्या लोकांची निंदा करण्यामध्ये वाया घालवतात. वेळेचा योग्य वापर करणे म्हणजेच जीवनाला सार्थक बनवणे. पण हे तेव्हा शक्य होऊ शकते जेव्हा आपण वेळेप्रमाणे चालू, वेळेचा सदुपयोग करू. आपले प्रत्येक काम आपण वेळेवर केले पाहिजे. जेव्हा अभ्यास करायचा असेल तेव्हा अभ्यास केला पाहिजे. जेव्हा व्यायाम करायची वेळ असेल तेव्हा व्यायाम केला पाहिजे आणि जेव्हा मनोरंजन करण्याची वेळ असेल तेव्हाच आपण तो वेळ मनोरंजनासाठी वापरला पाहिजे. वेळेची विभागणी करून जेव्हा आपण कोणतेही काम करतो तेव्हा कोणतेही काम वेळेत आणि सहजतेने पूर्ण होते. यामुळे वेळ वाया जात नाही. हाच वेळेची विभागणी करण्याचा सर्वात मोठा फायदा आहे. वेळेची विभागणी करून काम केल्याने कोणत्याही कामाचा भार वाटत नाही. आपण जाणून घेऊया वेळेचे महत्त्व पुढील मुद्द्यांवरून. जीवनातील निर्णय. आपल्या जीवनातील घेतलेल्या प्रत्येक निर्णयावर वेळेचा परिणाम होतो. योग्य वेळी घेतलेला निर्णय आपल्याला यशाच्या शिखरावर पोहोचवतो, तर चुकीच्या वेळेवर घेतलेला निर्णय आपल्याला संकटात टाकू शकतो.
संबंध सुधारण्यासाठी आपले कुटुंब आणि मित्रांशी असलेले संबंध सुधारण्यासाठी वेळ महत्त्वाची भूमिका बजावते. आपल्या प्रियजनांसोबत घालवलेला वेळ आपले संबंध घट्ट करतो. करिअरमध्ये प्रगती. योग्य वेळी केलेले काम आणि मेहनत आपल्याला करिअरमध्ये यशस्वी बनवते. उशीर केल्यास, वेळ वाया घालवल्यास आपली प्रगती थांबते. वेळेचे नियोजन कसे करायचे ते आपण बघूया पुढील मुद्द्यांवरून. दैनिक नियोजन. दररोज सकाळी आपल्या कामांचे नियोजन करा. कोणते काम किती वेळात पूर्ण करायचे याची यादी बनवा. यामुळे तुम्हाला कामाची स्पष्टता मिळते आणि वेळ वाया जात नाही. प्राथमिकता ठरवा. कामांचे प्राथमिकता ठरवून ते पूर्ण करा. महत्त्वाचे काम आधी करा आणि नंतर इतर कामांकडे वळा. यामुळे महत्त्वाच्या गोष्टी वेळेत पूर्ण होतात. विलंब टाळा. कामे पुढे ढकलण्याची सवय टाळा. विलंब केल्याने वेळ वाया जाते आणि कामाचा ताण वाढतो. जे काम आत्ता करता येईल ते आत्ता पूर्ण करा. आराम आणि मनोरंजन. कामाच्या दरम्यान विश्रांती घेणे आवश्यक आहे. विश्रांती आणि मनोरंजनामुळे तुमची उत्पादकता वाढते, मात्र त्याचा अतिरेक होऊ देऊ नका. आपल्या महापुरुषांनी वेळेला खूप महत्त्व दिले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधीजी, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक यांनी कायम वेळेचा सदुपयोगच केला आहे. ज्ञान, कौशल्य, संपत्ती आणि प्रतिष्ठा यासारख्या गोष्टींची प्राप्ती ही जेव्हा आपण वेळेचा सदुपयोग करतो तेव्हाच होते. एक वेळ चोरीला गेलेले धन आपल्याला परत मिळू शकते, पण एकदा का वेळ आपल्या हातातून निघून गेली की परत कधीच येत नाही. कितीही धन देऊन वेळेला कधी विकत घेतले जाऊ शकत नाही. म्हणून वेळ ही एक महत्त्वाची संपत्ती आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या जीवनात वेळेचा सदुपयोग करणे खूप गरजेचे आहे. तर फ्रेंड्स, spiritual lord budhha चॅनलवरील कथा आवडल्यास आपल्या मित्र व परिवारासोबत शेअर नक्की करा आणि लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a nice day. Namo Buddhaya.